राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर कमी, अद्यापही चार स्वयंचलित दरवाजे खुले, धरणातून सात हजार दोनशे बारा क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू. राधानगरी धरण पूर्ण क्षमतेने भरल्यानं चार स्वयंचलित दरवाजे अद्यापही खुले आहेत. धरणातून सात हजार दोनशे बारा क्युसेस पाण्याचा विसर्ग होत असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याचे अधिकारी प्रवीण पारकर यांनी दिली.
राधानगरी धरण परिसरात पावसानं धुमाकूळ घातला असल्यामुळं राधानगरी धरण गुरुवारी सकाळी पूर्ण क्षमतेनं भरलं. गुरुवारी चार स्वयंचलित दरवाजे उघडले तर सायंकाळी साडेचार वाजता एक स्वयंचलित दरवाजा असे पाच स्वयंचलित दरवाजे उघडले होते व शुक्रवारी पहाटे पाच वाजता एक स्वयंचलित दरवाजा उघडला होता. सध्या धरण परिसरात पावसाचा जोर कमी झाल्यानं शुक्रवारी दोन दरवाजे बंद झाले आहेत. सध्या चार स्वयंचलित दरवाजातून प्रति सेकंद पाच हजार सातशे बारा क्युसेस तर विद्युतगृहामधून पंधराशे क्युसेस असा एकूण सात हजार दोनशे बारा क्युसेस पाण्याचा विसर्ग होत असल्याने नदीपात्रामध्ये पाणी प्रचंड प्रमाणात वाढत आहे. नदीकाठच्या लोकांनी सावधानगिरी बाळगावी असं आवाहन भोगावती पाटबंधारे खात्याचे अधिकारी प्रवीण पारकर व राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.